नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्य निरंकार. मग अवतारवाणीच्या नव्या पदामध्ये शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराज म्हणतात की औषधी ना होई गुणकारी जर पथ्या पाळिले नसे, बोले मुखाने करेन कराने कार्यसिद्धीला जात नसे, मिळे न चरण धुळी संतांची ज्याच्या मनी सत्कार नसे, अशक्य टिकणे ज्ञान अंतरी जर गुरुवर विश्वास नसे, गुरु वाचुनी ज्ञान न उपजे टिकत नसे ज्ञानाविन ध्यान, अवतार पाच प्रण जव नामाने अशक्य होणे ब्रह्मज्ञान. बघा शहंशाहजी काय सांगण्याचा प्रयत्न करतायत की औषधी ना होई गुणकारी जर पथ्या पाळिले नसे. एक उदाहरण दिलंय आपल्याला. कुठल्याही दवाखान्यामध्ये आपण गेलो, आजार कुठलाही असेल तर आपल्याला पथ्य सांगितले असतील आणि ते जर पथ्य आपण नाही पाळले तर आपला आजार हा नीट होणारच नाही. तर औषधासोबत आपल्याला पथ्यही पाळावं लागतं. त्याच पद्धतीने हे जे ब्रह्मज्ञान आपल्याला दिलंय ना ते एक औषध आहे. जसं की आजारातून बाहेर काढण्यासाठी एखादं औषध असतं, तसं आपल्यालाही ह्या मोक्षपदाला जाण्यासाठी हे ब्रह्मज्ञान एक औषध आहे. हे औषध दिलंय आपल्याला, पण हे औषध दिल्यानंतर आपल्याला जर आपण पथ्य पाळत असू तरच कुठेतरी फायदा होणार आहे. मग ही पथ्य कोणती आहेत नेमकं? हे पाच प्रण आपल्याला दिलेत सद्गुरूंनी. मग ते प्रण खरंच आपल्याला आपण आचरणात आणतो का त्याला? आमच्या इकडं तर कसं झालंय, सत्संगमध्ये समजा शंभर महात्मे असतील, निदान चार पाच महात्म्यांना प्रण माहिती असतील. सत्संग मधल्या चार पाच महात्म्यांना, शंभर पैकी चार पाच महात्म्यांना प्रण माहिती असतील, बाकीच्यांना प्रण माहितीच नाहीत. म्हणजे जेवढं ज्ञानापुरतं ज्ञानाला आपण बसतो ना, त्यावेळेस महात्मा समजावून देत असतात एक एक प्रण, तेवढ्यापुरतंच ऐकलेलं, परत ते लक्षातच राहत नाही. मग जे प्रण आपल्या लक्षातच राहत नसतील ते आपण आचरणात कसे आणणार नाही का? त्यासाठी अगोदर काय करावं लागेल, ते प्रण पाठ करावे लागतील. दासीला तर वाटते एखादी गोष्ट आपल्याला पाठ नसेल किंवा माहिती नसेल तर आपण ते आचरणात आणू शकत नाही, त्याच्यामुळे ते प्रण आपल्याला अगोदर पाठ करावे लागतील. आता कोणाकोणाची काय तक्रार असते की आम्हाला लिहायला वाचायला येत नाही. अहो, एखादं साधं जरी उदाहरण घेतलं ना तरी एखाद्या शेजाऱ्यासोबत जर कोणाची भांडणं झाली असतील, समजा माझं भांडण माझ्या शेजाऱ्यासोबत झालं आणि त्या शेजारणीनं असा एखाद दुसरा काहीतरी टोमणा मारलेला असतो, असं एखादं वाक्य बोललेली असते, त्याला दहा वर्ष झालं तरी मी विसरत नाही. म्हणजे ती काय काय बोलली शब्द ना शब्द मी सांगू शकते. मग एखाद्या महात्म्याकडून ऐकलेले आपण पाच प्रण नाही का लक्षात ठेवू शकत?
अहो, वारंवार वारंवार जेव्हा आपल्या कानावर तेच तेच शब्द पडतायत ना, लक्षात राहू शकतं. आपणही तेवढी एकाग्रता तयार केली पाहिजे की हो मला खरंच हे ऐकायचंय आणि खरंच मला पाठ करायचंय. आपण सहज म्हणून जातो, नाही हो ते पाठच होत नाही माझ्या, नाही माझ्या लक्षातच राहत नाही, असं म्हणून नाही जमणार. अहो, एखाद्या पिक्चर मधलं गीत जरी ऐकलं ना तरी ते पूर्ण पाठ असतं एकेकाला. म्हणजे नको त्या गोष्टी आपल्या लक्षात लवकर राहतात आणि ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या राहत नाहीत, असं काय आहे का? गोष्टी कुठल्याही लक्षात राहू शकतात, फक्त आपलं ध्यान त्याच्यावर तेवढं लागलं पाहिजे की हो मला हे करायचंय. म्हणजे आपल्याला तेवढी आवड निर्माण झाली पाहिजे त्या गोष्टीची. आता बऱ्याचदा असं बघायला मिळतं की एकेकाने कसं तरी अब्दून अब्दून पाच प्रण पाठ केलेले असतात, पण ते पाच प्रण पाठ केलेले असतात हिंदीमधून आणि त्यांना स्वतः हिंदी येत नसतं किंवा कळत नसतं. त्यावेळेस त्या शब्दाचा अर्थ त्यांच्या लक्षात नसतो, पण नुसतं पाठांतर केलेलं असतं. म्हणजे जशाच तसं हुबेहूब जसे आहेत तसे पाच प्रण पाठ असतात, पण त्याचा अर्थच कळत नाही. मग त्या पाठ करण्याला तरी काय अर्थ आहे का हो? म्हणजे आपली भाषा आहे मराठी, ठीक आहे, ज्याला हिंदी समजते, ज्याला बोलता येते, दासीला तर वाटतं बोलण्यापेक्षा समजणं महत्वाचं आहे. का तर आपण जेव्हा तेव्हा सद्गुरूचे प्रवचन सुद्धा ऐकतो त्यावेळेस आपल्याला हिंदीमधूनच ऐकायला भेटतात, त्यामुळे हिंदी समजणं गरजेचं आहे. हा, आता एखादा दुसरा शब्द जो अवघड असतो हिंदीतला तो आपल्याला नाही कळत, सहजासहजी नाही कळत. पण पाच प्रणामध्ये जेव्हा आपण हिंदीतून प्रण पाठ करतो त्यावेळेस ज्या शब्दाचा अर्थ आपल्याला कळत नाही तो शब्द आपण कोणालाही विचारू शकतो. म्हणजे जर आपल्याला त्याचा खरंच अर्थ माहीत असेल आणि पाठ केलेला असेल तर त्याचा उपयोग आहे, असं दासीचा एक सांगण्याचा प्रयत्न आहे. पण जर आपल्याला त्याचा अर्थच कळत नसेल आणि नुसतं पाठ केलंय तर त्याचाही काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे आपली भाषा मराठी आहे ना, तर आपण मराठीमधूनच पाठ करा ना, म्हणजे आपल्याला कळलंही नेमकं त्यांना सांगायचंय काय. जसे थोडक्यामध्ये तुम्हाला पाच प्रण सांगेल की पहिला प्रण आहे तन मन धन ही ईश्वराची देणगी आहे, त्याला ईश्वराचंच मानायचंय, त्याचा अभिमान करायचा नाही. दुसरा प्रण आहे आपली जात पात वर्ण आश्रम याचा अभिमान करायचा नाही. तिसरा प्रण आहे कुणाच्या खाण्यापिण्याचा किंवा वेशभूषेवर घृणा किंवा तिरस्कार करायचा नाही. गृहस्थ आश्रमाचा त्याग करून वेशधारी ढोंगी साधू फकीर बनून समाजावर ओझं व्हायचं नाही, तर स्वकष्टाची कमाई करून एक मर्यादापूर्वक गृहस्थ जीवन व्यतीत करायचं. आणि पाचवा प्रण आहे सद्गुरूकडून प्राप्त झालेलं ज्ञान हे सद्गुरूच्या अनुमतीशिवाय दुसऱ्याला प्रदान करायचं नाही आणि आपण ज्ञानी आहोत या अहंकारापासून स्वतःचा बचाव करायचा. आणि याही पुढे जाऊन एक सहावा प्रण आपण स्वतः निर्माण करायचा. हे सद्गुरूने दिलेले आपल्याला पाच प्रण आहेत, पण हा सहावा प्रण मी स्वतः घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल हे नवीनच काय सांगायलेत, पाचच प्रण दिलेले आहेत आणि यांनी सहावा प्रण कुठं घातला?
दासी सांगेल की सहावा प्रण असा घ्यायचा आहे, ह्या पाच प्रणाचं मी नक्की पालन करणार. हा आपला सहावा प्रण असेल, नाही का? दासीचं जर काही चुकत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. का तर दासीला फक्त छान छानच कमेंट करण्यापेक्षा दासीच्या चुकाही दासीला जर सांगितल्या तर दासीला आवडेल. का तर दासीला खरंच दुसऱ्यांनी जर चुका सांगितलेल्या खरंच आवडतात का तर तिथं कुठेतरी सुधारणा करू शकते. का तर आपल्याकडून काय चुकत असतं हे स्वतःला नाही एवढं कळत, पण दुसऱ्याला ते कळत असतं. त्यामुळं तुम्ही तुम्हाला काहीही जर दासीकडून चूक वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. दासीचा प्रयत्न फक्त एवढाच होता की आपल्या सत्संगमध्ये आपल्या आसपासच्या, आता आमच्या इकडे खेडोपाडीही भरपूर सत्संग भरतात, त्या सत्संगमध्ये ज्यांना कुणाला पाच प्रण पाठ नसतील त्यांना ते पाठ करण्यासाठी आपण निदान प्रेरणा तरी द्यायला पाहिजे. आता नुसतंच आठवड्याला येणं, तिथं दोन तास बसणं आणि जसं आहे तसं वापस जाणं, ह्याला सत्संग नाही म्हणता येतो. आता हे पाच प्रण दिल्यानंतर आपल्याला तीन कर्म दिली जातात. आता त्यामध्ये सत्संग, सेवा आणि नामस्मरण आहे. मग सत्संग म्हणजे तरी नेमकं काय? आता बघा, सत्संगाची व्याख्या सांगताना म्हणलेलं आहे, ह्या निराकार प्रभूला जाणणाऱ्या ब्रह्मज्ञानी साधू संतांची संगत करणे म्हणजे सत्संग आहे. मग ह्या सत्संगमध्ये जाऊन आपण नेमकं काय करायचंय? ठीक आहे, जायचं, तिथं सांगतात शांत बसा, बोलू नका, असं करू नका. मग गेलं, शांत बसलं म्हणजे झाली का सत्संग? आता तिथं गेल्यानंतर खरंच स्टेजवरून अगर साईड सेवेतून महात्म्यांचे काय विचार येत आहेत आणि आपण ते खरंच मन लावून ऐकतोय का? का आपलं मन कुठंतरी बाहेरच भटकतंय किंवा आपलं मन कुठंतरी बाहेर आपल्या घरी आहे की मी आता कुलूप लावून आले होते का नुसतीच कडी लावली होती, माझ्या लक्षातच येईना आहे, मी खरंच कुलूप लावलंय का उघडच आहे? म्हणजे ह्या जर विचारात आपण असू ना, दासीला तर वाटत नाही आपण सत्संगमध्ये असतो, आपण घरीच असतो. बघा, बाबाजींनी सुद्धा एक सुंदर उदाहरण दिलं होतं की एक दोन भक्त असतात आणि गुरुजी दोघांना सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी पाठवतात. एक जणाला म्हणतात तू सत्संगला जा आणि एक जणाला म्हणतात तू यात्रेत जा. आता जो सत्संगला गेलेला असतो ना त्याला सारखं आठवण होत असते, दुसरा मित्र यात्रेत किती छान छान काही काही बघत असेल, काही काही खात असेल, काही काही विकत घेत असेल आणि मला इथं सत्संगमध्येच बसवलंय. आणि जो सत जो यात्रेत गेलेला असतो ना त्याला वाटत असतं आता सत्संग चालू झाला असेल, गुरुजी असं सांगत असतील, सत्संगमध्ये आज असं व्हायला असेल. म्हणजे सांगण्याचा भाव एवढाच होता बाबाजींचा की जो सत्संगमध्ये होता ना तो यात्रेत होता आणि जो यात्रेत होता ना तो सत्संगमध्ये होता. मग आपलं काय नेमकं? आपण सत्संगमध्ये असून सत्संगमध्ये आहेत का? सांगण्याचा भाव एवढाच आहे की सत्संग हा शरीराचा नसून मनाचा विषय आहे. कुठेतरी आपल्याला हे मन एकाग्र करायचंय, मनाला स्थिर करायचंय, तेव्हा आपण ती सत्संग ऐकू शकू आणि जर ऐकलं ना तर आपण ते आचरणात आणू शकू.
आणि दुसरं कर्म दिलेलं आहे सेवा. आता सगळ्यांना माहित आहे की सेवा तन मन धनानं करायची असते. ठीक आहे, तन मन धनानं करायचे, पण त्या सेवेच्या मागे आपला हेतू काय हे जास्त महत्वाचे. तर आपण जर म्हणत असू ना की मी ही सेवा तनानं केली तर माझं कुठंतरी हे तन दुरुस्त होणार आहे, मी जर सेवा धनानं केली तर मी धनानं मालोमाल होणार आहे, मी जर कुठं मनानं केली तर माझं मनही विशाल होणार आहे, तर हा आपल्याला झालेला एक भ्रम असू शकतो असं माताजींनी स्वतः सांगितलेलं आहे. माताजी म्हणतात की सेवा ही निष्काम निरीक्षित झाली पाहिजे, त्याच्या मागे आपला कुठलाच हेतू नसला पाहिजे. शहिशाजी सुद्धा एके ठिकाणी अवतारवाणीमध्ये सांगतात की तन मन धन सर्वाहुनी उत्तम सेवा ती गणली जाते, जी होई निष्काम निरीक्षित सद्गुरूला ती आवडते. त्यापेक्षा जास्त काय सांगायचे नाही. माताजी सुद्धा तेच सांगतायत की याच्या मागे आपला कुठलाही हेतू ठेवू नका. पुढचं कर्म आपल्याला दिलेलं आहे नामस्मरण. आता आपण फक्त तुही निरंकार मैतेरी शरण हा मैनू बक्षलो असं जर सारखं म्हणत राहिलो तर आपलं झालं का नामस्मरण? नामस्मरणाचा अर्थ अगोदर समजून घ्यायला पाहिजे. नाम स्मरण, आता आपल्याला नाम दिलेलं आहे, तुही निरंकार मै तेरी शरण हा मैनू बक्षलो, हे आहे नाम. आणि स्मरण म्हणजे ह्या भगवंताचं सतत स्मरण म्हणजे सतत आठवण करून हे नाम आपल्याला घ्यायला सांगितलेलं आहे. आणि हे जर सोबत होत असेल ना तरच याला नामस्मरण म्हणता येईल, नाहीतर नुसतं तुही निरंकार मैतेरी शरण हा मैनू बक्षलो जर आपण म्हणत असू आणि ह्या ईश्वराला जर समोर ठेवत नसू तर मात्र ते नुसते शब्द होतील हो. त्यामुळे ही सांगड घालायला आपल्याला शिकायची. तशी एवढी हुशार नाही की तुमच्या पुढं काहीही सांगावं आणि तुम्ही ऐकून घ्यावं. पण दासीला एक वाटलं का तर सध्या आमच्या इकडे खेडोपाडी सत्संगमध्ये गेल्यानंतर हे असंच घडत आले, घडत चाललंय, मग हे कुठंतरी सुधरायला पाहिजे हाच एक भाव आहे. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये जर हा भाव आला आणि प्रत्येकानेच हा प्रयत्न जर केला की खरंच माझी सत्संग सुधारली पाहिजे आणि प्रत्येकाला काही ना काही सांगण्याचा किंवा समजावून देण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करावा. कोणी म्हणू नये की मी पंचवीस वर्ष झालं सत्संगमध्ये आहे आणि हा कुठं दोन वर्ष झाले तर मला शिकवतोय. अहो, ज्ञान कळायला ना पंचवीस वर्ष लागतात, ना दहा वर्ष, ना दोन दिवस, ना पाच दिवस. ज्ञान हे कळायचं असलं ना तर क्षणात कळू शकतं, आणि जर कळत कळून घ्यायचं नसलं ना तर पंचवीस वर्ष झाले तरी कळत नाही. दासी स्वतःचाच अनुभव सांगेल की दासीला ज्ञान घेऊन बारा तेरा वर्ष झाली, पण ज्ञान कळून मात्र तीन चारच वर्ष झाली. सांगायचा भाव एवढाच आहे की लाजीरवाणी गोष्ट आहे हो. आम्ही नुसती तारीख टिपली की या या दिवशी आम्हाला ब्रह्मज्ञान मिळालं, पण आम्हाला ते खरंच मिळालं का नाही हे अगोदर पडताळून बघा. अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, अजून सुद्धा आम्हाला खरंच पूर्ण ज्ञान कळालंय का नाही हे बघा. नसल कळालं तर अजून अजून ज्ञानाला बसा आणि या ज्ञानामध्ये पक्के व्हा, याचा अभ्यास करा.
एके ठिकाणी तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात की असाध्य ते साध्य करिता सायास केवळ अभ्यास तुका म्हणे. कुठल्याही गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर खरंच ते आपल्याला व्यवस्थित येऊ शकतं. त्यामुळे दासी काही एवढी महान नाही की तुमच्या पुढं काहीही बोलत बसले, पण दासीचा एक छोटासा प्रयत्न होता की या गोष्टीवर, का तर आमच्या इकडं तर सध्या असं चालू आहे, त्यामुळं ह्या गोष्टीवर प्रत्येकानं विचार करायला पाहिजे आणि प्रत्येकानं एकमेकाला समजावून सांगितलं पाहिजे आणि एकमेकांचं ऐकलंही पाहिजे. दासीकडून बऱ्याच काही चुका होत असतील, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता की दासीचं कुठं चुकतंय किंवा कुठं बरोबर आहे, म्हणजे तुम्हाला काय आवडतंय आणि काय आवडत नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या इतर सत्संगी बांधवाबरोबरही शेअर करायला अजिबात विसरू नका. प्रेमाने बोला, धन्य निरंकार.